नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना असेल, या योजनामध्ये सरकारने मोठा बदल केलेला आहे. आता जे काही पैसे तुम्हाला मिळतात, जे काही anudan मिळते ते आता DBT द्वारे देण्यात येणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर हे काम करून घ्यायचे आहे. आणि आता तुम्ही म्हणाल DBT द्वारे म्हणजे काय, म्हणजे नक्की काय, कोणते काम करून घ्यायचे आहे तरच जे पैसे तुम्हाला मिळणार आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता सरकारने नोटीस जारी केलेली आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये जे काही जिल्हा अधिकारी आहे त्यांनाही पाठवण्यात आलेले आहे. यात काय सांगण्यात आलेले आहे तर येथे विषय पहा, संजय गांधी निराधार anudan योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य करण्याबाबत. त्यासाठी लवकरात लवकर जे काही लाभार्थी आहेत त्यांना आधार कार्ड हे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत संलग्न करून घ्यायला सांगितले आहे. म्हणजे लवकरात लवकर जे काही पैसे आहे ते DBTच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न सरकार करणार आहे. येथे दुसरा पॅरेग्राफ तुम्ही पाहू शकता, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार आपल्या जिल्ह्यातील सदर योजनेमधील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित विवरणपत्रात भरण्याची तसेच योजनेतील लाभार्थ्यांची त्यांचे आधार संलग्नीकरण करण्याची कार्यवाही 100% करण्याबाबतही सूचना करण्यात आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल DBT म्हणजे नक्की काय? DBT म्हणजे त्याला आपण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असे म्हणतो. म्हणजेच अगोदर तुम्हाला जे काही पैसे येत होते, संजय गांधी निराधार योजनेचे असेल, श्रावणबाळ योजनेचे असेल, हे जे पैसे आहेत ते डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात येत होते. त्यासाठी तुम्हाला बँकेत पैसे काढायला जावे लागे, त्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम येत होते. आणि आता DBT द्वारे म्हणजे काय होणार आहे, तुमचे जे काही आधार कार्ड आहे, आधार कार्डशी जी काही बँक संलग्न आहे, हे NPCI ला जे काही बँक लिंक असेल त्यात ते पैसे जमा होणार आहे. म्हणजे जे काही बाकीच्या योजना आहेत, जसे की PM किसान योजना असेल किंवा दुसऱ्या योजना असेल, महा DBTच्या योजना असेल, त्यांचे जे काही पैसे आहेत ते कुठे येतात तर आधार संलग्न जी काही बँक आहे तेथे येतात. तर येथून पुढे सुद्धा DBTच्या माध्यमातून पैसे येणार, म्हणजेच आधार कार्डला जी बँक लिंक आहे त्या बँकेत पैसे येणार आणि तुम्ही ते पैसे अंगठ्याने कुठेही काढू शकता. म्हणजे तुम्हाला बँकेत जाऊन काढायचे असे काही नाही, तुम्हाला DBT द्वारे पैसे आले म्हणजे तुम्ही कुठेही ते पैसे काढू शकता. यालाच आपण DBT असे म्हणतो.
आता लाभार्थ्यांनी नक्की काय काय करायचं आहे, म्हणजे जर तुम्ही पेन्शन घेत असाल, जे काही anudan घेता त्या लाभार्थ्यांनी त्यांचे कागदपत्रे व्यवस्थित जमा आहे की नाही हे चेक करून घ्यायचे आहे. काही जिल्ह्यांमध्ये कागदपत्र सुद्धा मागितले आहेत. तुम्ही आतापर्यंत कागदपत्रे दिली नसतील तर आपली जी काही कागदपत्रे आहे ती लवकरात लवकर जमा आणि कागदपत्रामध्ये तुमचे आधार कार्ड गरजेचे आहे, तसेच तुमचा मोबाईल नंबर असेल, तसेच तुमचा उत्पन्नाचा दाखला असेल, ती जी काही माहिती असेल ही तुम्ही तुमच्या तलाठी ऑफिसमध्ये किंवा तहसील ऑफिसमध्ये जी काही माहिती आहे ती जमा करून घ्यायची आहे. जेथे KYC चालू असेल त्या जिल्ह्यामध्ये तेथे जाऊन KYC करून घ्यायची आहे. जे काही हयात असल्याचे प्रमाणपत्र आहे, हयातीचा दाखला असेल तो भरून द्यायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही काम करायचं आहे ते म्हणजे ज्या ठिकाणी बँक आहे तुमची, कोणतीही बँक असू द्या, त्या बँकमध्ये आपले DBTला आधार कार्ड लिंक आहे की नाही हे चेक करा. लक्षात ठेवा, सर्व बँकांमध्ये तुमचे आधार कार्ड लिंक असते, पण ज्या बँकेत DBTला आधार कार्ड लिंक असेल तेथेच तुम्हाला पैसे मिळणार आहे. म्हणून लक्षात ठेवा, तुम्हाला एखाद्या बँकेत जाऊन विचारायचं आहे आमच्या खात्याला DBT NPCIला आधार कार्ड लिंक आहे का. ज्या बँकांमध्ये DBT आधार कार्ड लिंक असेल तेथेच जे काही पैसे असेल ते जमा होणार आहे. तर मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.